नमस्कार, बिंदास्त हाऊसवाईफ यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला वाटत असेल हे नवीन काय दिसतंय, तर हो, नवीन मंदिर आहे. मी चालले विष्णुधामला आता आले. तर तुम्हाला सांगते मी महंमदवाडीला हे आश्रम आहे पुण्यात, पुणे कोंढवा सासवड रोडवर. तर खूप सुंदर आहे आणि मस्त स्ट्रक्चर बिक्चर जबरदस्त आहे एकदम. हे का असे जाते वेळेस वरती पायरी आहेत, आपण एंट्रीला गेल्या गेल्या तिथंच मस्त गणेशाची मूर्ती आहे रिद्धी सिद्धीसोबत. आता वरती आपण निघालो वरती तिथून पायऱ्याहून तर का मोठी तुम्हाला खूप म्हणजे खूप मोठी प्रतिमा महादेव पार्वती आणि गणेशाची दिसेल. खाली पिंड आहे, खाली पाणी आहे. परत असं वाटतं की साक्षात महादेव पार्वती हिमालयात उतरलेत, आपण हिमालयाच्या तिथं गेलो असं वाटतं, तशी फिलिंग इथे. खूप छान वातावरण होतं मस्त. हे का आमचं फोटोशूट चाललं आहे, आम्ही बसलो आता. तर कुठं जाईल तिथं फोटोशूट करायचे, तर आम्हाला कला आहे तर आम्ही ती करणारच, तो तर अधिकार आहे. आणि मस्तच आहे. तुमच्या जर जवळ असेल तर तुम्ही सुमा विष्णुधाम मंदिराला भेट देऊन या. खूप जबरदस्त आहे, स्ट्रक्चर पण खूप छान आहे. हो का असं मस्त. आता मी दर्शन घेते देवाचं. आणि तिथं जरा पाण्याची साफसफाई चालू होती म्हणून तिथं पाण्याचा प्रवाह बंद होता. तर आमचं फोटोशूट चालू आहे. पुढं नंदीचं आम्ही दर्शन घेतलो, नंदी महाराज की जय. तर ते मूर्तीच्या सोबत सोबत एक तिथं ना महादेवाचं मोठं मंदिर आहे, चांगलं असं शाबादी फरशीचं बांधलेलं मस्त मोठं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. आणि असंच त्याच्या एकदम मंदिराच्या समोर पुढं नंदीचं नंदीचं छोटंसं मंदिर आहे. तर मी नंदीचं दर्शन घेऊन आता चालले हो का मंदिरात जायची तयारी आहे. तर नंदीला बघून घ्या तुम्ही, किती सुंदर आहे नंदी पण, इथला उंच बसवला आहे असा छोटंसं मंदिर करून. तर चला मंदिरात आपण आपण दर्शन घेऊया. चला मंदिरात, हे बघा आलो आपण आता मंदिरात. तर मंदिरात बघा साईड एक साईडला गणपतीची मूर्ती आहे, एक साईडला हनुमानजी आहेत आणि मध्ये शंकर भगवान. हनुमानजी का तर महादेवाचंच हे हनुमानजी एक रूप आहे हनुमानाचं, म्हणून मग आम्ही शंकर भगवानाची मस्त तिथं अभिषेक चालला होता. मेन म्हणजे त्या अभिषेक कोणतर करत होतं, तर आम्हाला तिथं अभिषेक करायचा आम्हाला सुद्धा मान मिळाला म्हणल्यासारखं. मी, आरती, अलकाताई आम्ही सगळ्यांनीच तिथं पिंडीवर पा आम्ही अभिष जलाभिषेक केलो. आम्हाला एवढं छान वाटलं जे जलाभिषेकानं, माझं तर मन एकदम प्रसन्न झालं, आमच्या सगळ्यांचंच मन प्रसन्न झालं. आम्ही मस्त समाधानानं जलाभिषेक केलो, देवाचं मनातून दर्शन घेतलो, देवाला साकडं घातलो, देवाला आमचे सुखदुःख सांगितलो. तर आज आम्ही देवाशी खूप गप्पा मारलो हो. तर खूप छान मंदिर आहे, तर प्रशस्त वातावरण, तुम्ही पण जा. तर माझं झालं आहे हो का दर्शन करून झालं आहे. तर देवा आमच्या सगळ्यांना तू सुखी ठेव आणि तुझा आशीर्वाद सदैव आमच्यावर असू दे. आणि खूप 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 thank you आणि धन्यवाद देवा की हे आयुष्य तू दिल्याबद्दल आणि हे आयुष्य आम्हाला दाखवल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. तर आता आली मी दर्शन करून बाहेर हो का. तर वरती बघा सभामंडप असा आहे, वरती साईडनं हो का एक पूर्व दरवाजा, एक पश्चिम दरवाजा, असे दोन दरवाजे आहेत मंदिराला. की ह्या साईडनं आलो की एक साईडने एंट्री आहे, एक साईडने एक्झिट आहे. आता आता मंदिराचा साईडचा परिसर आहे हा सगळा आम्ही फिरतोय. साईडनं पण खूप छान केलेलं आहे. हो का, शाबादी फरशीचं आहे पूर्ण स्ट्रक्चर मंदिराचं मस्तच आहे. तर इथे एवढे सगळे नारळ पडले होते, आम्ही बघितलो नारळ कशाचे आहेत, तर असतील देवाचे म्हणून टाक ठेवले असतील त्यांनी मागं. तर हा बघा मंदिर कसं दिसायला लागले तुम्हाला. म्हणजे बाहेर मंदिराच्या बाहेर हाचा पर परिसर आहे खूप मोठा आहे. जे मंदिर आहे ते साईबाबाचं मंदिर आहे आणि तो खूप मोठा परिसर आहे. त्याच्यामुळं हे सगळा परिसर मी कॅप्चर केला आहे व्हिडिओमध्ये. तर ही साईडनं सगळा मोठा परिसर आहे, त्या साईडला एक छोटंसं गार्डन आहे. तर आम्ही इथं बेंच होत्या, त्या बेंचवर बसलो होतो आम्ही सगळेच. आणि एवढी हिरवळ आहे एकदम मस्त. आणि तुम्हाला सांगते त्या मंदिराच्या समोर मोठं बॅनर लागलं होतं, म्हणजे इथं विवाह होते, तिथं मोफत विवाह सोहळा होते खूप मोठा, माहिती आहे का. तिथं तिथं हे का योगाचं हे मधलं जे स्ट्रक्चर दिसायला ते मधलं योगाचं आहे, ते पत्र्याचं जे दिसायला लागलं ते योगाचं आहे. ते हो का हे शंकराचं मंदिर जिथं की आता आम्ही तिथं जाऊन आलो ते. आणि अलकाताई आणि आरती गप्पा मारतायत आणि त्यांची सेल्फी पण चालली आहे, सेल्फी पॉईंटसारखं मला पण वाकायला सांगतायत त्या, सेल्फी घेते म्हणून. तर खरंच छान वाटलं, मन प्रसन्न झालं सगळं बघून, वातावरण सगळं.
जगह नहीं
वड.
नहीं बरगद
कोणता?
ये खिला नहीं
करदळी बोलते इसको, करदळी करदळी.
हाँ, ये इतना ही रहता है क्या?
हाँ, ऐसा लंबा लंबा आता, भगवान की पूजा में यूज करते हैं हमारे इधर.
और और लंबे लंबे
ऐसा क्या?
हम्म सत्यनारायण के टाइम वो साइड में लगाते ना खंबा, केली का नहीं मिला तो ये लगाते हैं हमारे इधर, बहुत इम्पोर्टेंट है इसका.
किस भगवान को लगता
अच्छा, इसके अंदर बैठ कर
है? हाँ, स्टीम करते हैं. मच्छी का भी होता है इसमें.
हाँ हाँ, इकडे डोक्याला डोकं आपटायचं <laughs> लागलंच नाही.
ए हाथी के पास जाके की करोगे?
तुम्ही मारा डोकं.
अलका या इकडे. वंदना दीदी तीनों एक साथ चलो.
डोका सगळे का एकालाच डोकं मारायला जायचं का?
हाँ.
ए बापरे, अरे
हो गया हो गया हो गया.
तिला मारे, तिला मारे.
मीनू इधर आजा.
मिलूला डोकं मारा.
आ गई. इसको बोलते पागलपंती.
डोकं मारला काय करावं लागतं माहिती का?
ए हाथी में ए हाथी में उठा बे, हाथी को उठा बे, हाथी को उठा.
असं लागलं ना परत एकदा करावं लागत.
किधर है, उठाएंगी ना.
अरे इथं खूप छान दिसते बघा ते.
अरे हाँ, डोंगर बिंगर दिसायला लागले साईडनं.
बघितलंच ना.
हाथी को उठा बोल रही थी, हाथों को उठाएंगे. चलो
निकालो निकालो निकालो, उठा लो, चलो सवारी करते हैं हाथी की, हाथी की सवारी करते हैं.
हाँ करो करो, जाओ बैठो हाथी के ऊपर.
किसको किसको करनी है? पहले मीनू करेगी.
चलो.
जर मंदिराच्या साईडने गेलो तर पुढे इथं आम्हाला एक गौशाला दिसली, खूप छान गौशाला आहे. हे बघा खूप म्हणजे प्रशस्त मोठं. आणि कबूतर दिसले, बापरे कसले भारी वाटायला लागलेत कबूतर. एवढे कबूतर बघून मी म्हणलं मला मोह आवरला नाही म्हणून मोबाईलमध्ये मी ह्याला कॅप्चर केले. हो का, का बघून घ्या तुम्ही सुद्धा कबुतराला.
मैया यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट पे मेरी पकड़ी है भैया, तंग मुझे करते हैं संग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से.
चला ऊपर तो इधर खड़े हो रहे. थांबा राणी, सगळ्यांचं घेऊ.
इथं गवत घ्यायचं पैसे देऊन आणि पुन्हा गवत चारायचं. हो का?
गाड़ी को चप्पल पहन के
हे काय तुझं?
दे दो मैं
ए, इसका बनाना, इसका इसका बनाना. आरती, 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 आरती. एक मस्त वीडियो बनाना. मैं कर दी बना. अरे मुझे अलग से डाला है. मेरा मोबाइल किस किस देखना लंबी जीभ.
बाबा, तुम्ही इथेच राहता?
हाँ, फांसी में तुम्हारे को वापस कर दो.
हाँ.
मेरा सोने का तुम.
नहीं, हो गए, जा रहे ना अभी.
हो गया, चलो ना.
देखो ये अंकल कितना चिल्ला रहे हैं हमारे ऊपर. अभी वो गाय को चारा देने के लिए आए तो भी.
इथून त्याला गेट.
निकालो, हम तीनों का निकालो, चारों का निकालो.
चला, व्हिडिओ मध्ये आले काका, चला या.
हे पैसे देते ना वीस रुपये वर.
क्या हुआ? वंदना दी ना, वंदना दी ना.
अरे इधर पैसा देना है. ए, बीस रुपया कोई दो ना उनको.
छुट्टा नहीं है अभी मेरे पास.
नहीं नहीं, वो गले में बरोबर.
हाँ.
अच्छा, गले में डालो. अच्छा, बीस रुपये डाल दो उसमें, मैंने तीस दे दिया है.
हाँ हाँ
हाँ.
तीस दिया क्या?
तुमने कितना दिया?
कितना डाला?
पचास रुपये डाला है, आपको बता रही हूँ, सुनाई नहीं दिया.
अच्छा,
हाँ, रहने दो, रहने दो.
हाँ, ये वाले.
ये लो, चलो.
राहू दे त्यांच्या जवळ आता.
हाँ, बस.
ए, रहने देना.
हे तुम्हालाच बाबा, राहू दे.
नहीं नहीं, बस बस. तुम्हारे को अगोदर मैं बात करा, ये लोगों का उधर से छो- छोड़ना गलत है आणि ह्या आके बोलना गलत है उधर.
सोडायची गरज नाही आहे ना.
हे मग मी सांगतो, मजा आहे त्या गेट पैकी होते
मंदिर बंद व्हायच्या पहिले आपलं बंद करता येत नाही.
झालं झालं, राहू द्या.
बंद हो गए म्हणून सांगितले.
किती वाढवायला लागला हो? मग
नाही, ह्याने मदत गेटून कसं सोडलं?
इथं येऊन
टायमिंगच्या मध्ये आम्हाला बंद करता येत नाही. टायमिंग संपल्याने बंद करतोय आम्ही.
बरोबर आहे, ठीक आहे, चला.
मी काय म्हणलो ताई, आता टाइम झाली, वॉचमॅन येते, चारा मिळणार, पाणी मिळणार नाही, आम्ही दुरून आलो.
आम्ही काय राहायला आलो नाही इथं बी.
आता कोशिश आली की तुम्ही तर तिथून सोना गेले इथे कोशिश.
हा मग देवानं धाडलाय आम्हाला, चला.
हा.
आम्ही पण आर्मी मध्येच राहतो, आम्ही आर्मीवाले आहे, असं बी नाही.
आता आलते आल्या मग त्याला.
मग काय तर सांगायला
वचन रूल याचा.
रूल अँड रेगुलेशन.
मग काय तर.
भगवान के पीछे कुछ रूल नहीं, कुछ रेगुलेशन नहीं.
मी पैसे घेतले त्याच्याकडून, माघारी जाऊ द्या त्या म्हाताऱ्याला.
येडा.